हाय, हॅलो, गुड मॉर्निंग आणि सगळ्यांना सगळ्यात आधी श्री स्वामी समर्थ. तर हा व्हिडिओ ना सकाळपासून शूट केलेला आहे. याच्यामध्ये मी माझं डेली मॉर्निंग रुटीन शेअर केलेलं आहे. होप सो व्हिडिओ तुम्हाला आवडेल. तर ना इथे सकाळी 5 वाजता मी उठते आणि उठल्यानंतर ना सगळ्यात आधी घरात एक दुसरा मोबाईल आहे, तर त्या मोबाईलवर मी स्वामी समर्थांचं मंत्र वगैरे लावून ठेवते. म्हणजे ही रोजचीच सवय आहे माझी, त्याच्यामुळे छान वाटतं. तर मंत्र वगैरे लावून देते आणि त्याच्यानंतर माझ्या रोजच्या कामांना सुरुवात करते. सगळ्यात आधी तर मी आंघोळ करते, म्हणजे रोज सकाळी उठल्यानंतर. तर इथे माझं ब्रश वगैरे चालू आहे. रोजचा माझा हाच उठायचा टायमिंग आहे, फक्त 5-10 मिनटं कधी मागे पुढे होतात. ब्रश वगैरे झाल्यानंतर मस्त आंघोळ वगैरे करून घेते. आधी मला ही सवय नव्हती, ऑफकोर्स खूप लेट लागली ही सवय, पण जेव्हापासून ही सवय लागली ना तेव्हापासून खरंच खूप छान वाटतं. तसं तर रात्री ना सगळं आवरून झोपलेलंच असतो, क्लीन वगैरे व्यवस्थित करून, पण तरी पण ना सकाळी एकदा गॅस वगैरे पुसून घ्यावं म्हणतात. तर मग तेच ओला कपडा करून घेते मी एक, आणि शेगडी किंवा आजूबाजूचा जो काही किचन ओटा वगैरे जो काही परिसर आहे ना, आजूबाजूचा जो काही भाग आहे ना, ते सगळं पुसून घेते ओल्या कपड्याने. आणि किचन ओटा वगैरे पुसून झालं ना त्याच्यानंतर मग 2 मिनटासाठी मी बसते. त्याच्यासाठी ना म्हणजे आधी सकाळपासून उठल्यापासून पाणी वगैरे काही घेतलेलं नसतं, मग माठातलंच ग्लासभर पाणी पिते. गरम पाणी वगैरे मी काही पित नाही, कारण ट्राय केलं होतं गरम पाण्याचं, पण त्याच्यामुळे ना मला जास्त पोट हेवी हेवी वाटायचं किंवा खूप गच्च गच्च वाटायचं. मग तेव्हापासून मी साधंच पाणी पिते, माठातलं, ॲक्वागार्डमधलं जे काही असेल ते. आणि ह्या खिडकीमध्ये 2 मिनटासाठी येऊन बसते. सकाळच्या वेळेस ना खूप शांतता असते, बाहेर पण खूप शांतता असते, एवढं छान वाटतं ना. चला पाणी वगैरे मस्त पिऊन झालं. सकाळी 5 मिनटं त्या खिडकीमध्ये बसलं ना 2-3 मिनटं तरी तरी खूप छान वाटतं. त्याच्यानंतर मग किचनमध्ये आले. ऑलरेडी रात्री आपलं ठरलेलं असतं की सकाळी उठून आपल्याला काय बनवायचं आहे. तर मिस्टरांसाठी भाकरी बनवणार होते, आज चपाती वगैरे काही बनणार नव्हतं, तर मग भाकरीचीच तयारी इथे सुरू होती. आणि भाकरीचं पीठ कालच दळून आणलेलं, तर ते मी हातात घेतलं ना तर मला असं फील होत होतं की हे पीठ नेहमीपेक्षा थोडंसं जाड वाटत होतं. आणि ह्यावेळेस ना मी ज्वारीमध्ये थोडं तांदळाचं प्रमाण पण थोडं जास्त टाकलं होतं. म्हटलं भाकरी कडक वगैरे व्हायला नको, रिस्क नको, कारण दुपारी जर जेवणापर्यंत भाकरी कडक झाली तर परत मग ऑफिसमध्ये मिस्टरांची चिडचिड होईल. मग त्याच्यामुळे म्हटलं थोडंसं पाणी गरम करून घेऊया. पाणी गरम वगैरे करून घेतलं ना की भाकरी छान मऊ होते. आणि माझं हे रोजचंच रुटीन आहे, म्हणजे मिस्टरांसाठी, आमच्यासाठी जरी चपाती किंवा वेगळं काही बनवलं तर मिस्टरांसाठी कंपल्सरी भाकरीच करावी लागते, कारण ते चपाती वगैरे काही खात नाहीत. आधी ना ते फक्त चपातीशिवाय जेवत नव्हते, म्हणजे सगळ्यांसाठी भाकरी केल्या तरी त्यांच्यासाठी चपाती वगैरे करायला लागायची किंवा मग खाल्ली तरी चिडचिड करून खायचे. पण आता असं झालं आहे की त्यांना चपाती म्हणजे नको वाटते आणि फक्त भाकरीच खातात. याच्यामागे पण एक कारण आहे, तर ते मी नंतर कधीतरी सांगेल तुम्हाला. भाकरी वगैरे माझी करून झाली, भाकरी भाजत होती तव्यावर, तोपर्यंत म्हटलं चला हे ताट वगैरे ना लगेच मी घासून घेते.
भाकरी वगैरे करून झाली होती. म्हटलं चला जेवढा काही थोडाफार गॅस खराब झाला ना तो पुसून घ्यावा. असं मध्ये मध्ये पुसत राहिलं ना मग नंतर एकदम खूप जास्त खराब होत नाही. त्याच्यानंतर ना आता भाजीची वगैरे तयारी करायची होती. मग मिस्टरांना भुर्जी द्यायची होती आणि मुलांना ना डोसा द्यायचा होता. तर द्वितीला ना उत्तप्पा लागतो, म्हणजे तिला साधा डोसा नाही आवडत, तिला कांदा टोमॅटो वगैरे टाकून केलेला उत्तप्पा जो असतो ना तो तिला आवडतो. तर त्याचीच तयारी करायची होती. दोघांसाठी पण कांदा टोमॅटो कोथिंबीर लागणार होती. म्हटलं चला एकाच वेळेस कट करून घेऊया, म्हणजे सारखं सारखं परत चॉपिंग पॅड वगैरे ह्या सगळ्या गोष्टी घ्यायला नको. मग ते सगळं मी एकदमच कट करून घेतलं. एका साईडला भुर्जी बनत होती आणि म्हणजे कांदा परतत होता तोपर्यंत म्हटलं चला डोसे पण काढून घेऊया, म्हणजे कसं तेवढा वेळ वेस्ट नको जायला. आणि सकाळच्या वेळेस सगळ्यांनाच असं मल्टीटास्किंग करावंच लागत असेल. त्याच्यानंतर माझी भुर्जी वगैरे तयार झाली होती. सगळं घेतलं नाही व्हिडिओमध्ये कारण मग खूप मोठा व्हिडिओ झाला होता. आणि मग इथे उत्तप्पा पण आधी साधे डोसे काढून घेतले हर्षसाठी, नंतर द्वितीसाठी उत्तप्पे बनवले, कांदा टोमॅटो आणि मग थोडासा किचन किंग मसाला. आता जिरे पावडर माझ्याकडे संपलेली आहे म्हणून जिरे पूड मी यूज करत नाही. ना जिरे पूड आणि थोडंसं मिरची असं तिला डोस्यावरून वरून टाकलं ना की तसा डोसा तिला आवडतो. आणि मग इथे ना मी घरात खिडकीमध्ये ना पुदिना लावला आहे, तर मग चटणी करण्यासाठी मी त्या पुदिन्याची पानं वापरते. खूप छान चटणी होते आणि थोडंसं बर्फ पण टाकते मी चटणी बनवताना, जर तुम्हाला माहिती नसेल तर. त्याच्यामुळे ना चटणीला कलर छान येतो आणि तो जास्त वेळ तसा फ्रेश राहतो कलर चटणीचा. त्याचबरोबर ना टिफिन वगैरे सगळे भरून झाले, मग सगळ्यांच्या बॉटल्स वगैरे भरून झाल्या. आता हे सगळं ना हॉलमध्ये नेऊन ठेवायचं, म्हणजे प्रत्येकजण आपापली बॅग भरताना किंवा तयारी करताना आपापल्या वस्तू टिफिन्स आणि बॉटल्स वगैरे घेतात आणि त्यांच्या बॅगमध्ये ठेवतात. नंतर म्हटलं चला लगेच किचन वगैरे सगळं गॅस ओटा पुसून घेते मी. आणि ना सकाळी सकाळी हे लोकं बाहेर पडायच्या आधी बऱ्यापैकी असं आवरलं ना की बरं वाटतं. तर किचन ओटा पुसत असतानाच मिस्टरांचा आवाज आला की ते निघाले होते, त्यांचं सगळं आवरून वगैरे. मग जेव्हा मिस्टर ऑफिसला जातात ना तेव्हा 5 मिनटं परत इथे येऊन बसते. बाय वगैरे अशी काही करायची पद्धत नाही आमच्याकडे, फक्त विंडोमध्ये बघते म्हणजे मिस्टरांना जाताना, आणि तेही खाली गेल्यानंतर एकदा मागे वळून बघतात, हाच आमचा बाय असतो. त्याच्यानंतर मी परत किचनमध्ये आली आणि मग सगळे ना रात्रीचे जे भांडे होते ते सगळे आधी लावून घेऊया म्हटलं, म्हणजे आपल्याला भांड्यांची जाळी परतचे जे भांडे ठेवायला रिकामी होईल. तर तेच माझं चाललं होतं, भांड्यांची जाळी वगैरे. साईड बाय साईड द्विती उठली होती आणि तिचं ती तयारी करत होती, कारण द्विती आता मोठी आहे. तर मग ना तिला फक्त आवाज वगैरे दिला ना 1-2 वेळा झोपेतून की ती स्वतःहून उठते, म्हणजे उठण्यासाठी खूप जास्त त्रास वगैरे देत नाही. मग मिस्टरांची तयारी चालू असतानाच तिच्यासाठी ते त्यांची आंघोळ झाली की ते तसंच तिच्यासाठी गरम पाणी सोडतात आणि मग गरम पाणी वगैरे झालं की मिस्टर निघायच्या वेळेस आणि तिची उठायची वेळ एकच असतात. मिस्टर सकाळी 6:45ला घराच्या बाहेर पडतात, त्यावेळेस द्विती उठते आणि उठलं ना की तिची तिची ती सगळी तयारी करते. तोपर्यंत मग मलाही वेळ मिळतो की हे किचनमधले जर काही भांडे वगैरे राहिले असतील तर ते घासायचं.
मग ते सगळं मी आवरून घेते तिची तयारी होईपर्यंत, कारण ना मला परत मग तिला सोडायला जावं लागतं. व्हॅन वगैरे काही लावलेली नाही आहे दोघांनाही मीच सोडायला आणि घ्यायला जाते. तर बघा इथे सगळं माझं मस्त किचन वगैरे आवरून झालं. जेव्हा ना द्विती वगैरे घराच्या बाहेर पडायच्या आधी माझं हे किचन वगैरे आवरून होतं ना, त्यावेळेस मला खूप छान वाटतं. बऱ्याचदा आवरून होतं, कधीतरी राहतं, मग त्यावेळेस कंटाळा येतो. आज माझं आवरून झालं होतं आणि मग आता थोडंफार बघते मी तिचं काही जर आवरायचं राहिलं, केस करून द्यायचे असतात फक्त तिचे, तर मग केस वगैरे करून देते मी. 6:45ला मिस्टर घराबाहेर पडल्यानंतर 7:10ला द्विती घराबाहेर पडते, म्हणजे मी तिला सोडून येते. द्वितीला सोडून आल्यानंतर हर्षला म्हणजे मला सोडायला परत जायचं असतं, त्याला उठून आवरून वगैरे. द्विती आणि हर्षच्या टायमिंगमध्ये खूप थोडं अंतर होतं. ॲक्च्युली आम्ही स्कूलला ॲडमिशन घेताना त्यांना विचारलं होतं की 9 वाजताचं स्कूल होईल ना, तर तेव्हा ते हो म्हटले होते. म्हणून मग आम्ही दोघांना एकाच स्कूलला ॲडमिशन घेतलं, नाहीतर अजून एक वर्ष हर्षला आम्ही प्री स्कूललाच ठेवणार होतो. पण नंतर ऐनवेळी स्कूलने त्यांचं टायमिंग चेंज केला आणि ॲडमिशनची प्रोसेस वगैरे झाली होती. म्हटलं चला आता काहीच ऑप्शन नाही आहे, हे वर्ष असंच काढावे लागेल. आणि मग द्वितीला सोडून आले ना, त्याच्यानंतर लगेच आल्या आल्या मी पहिलं बाथरूममध्ये हर्षसाठी पाणी गरम लावते, म्हणजे गिझरला पाणी गरम करायला लावते आणि मग त्याला उठवायला येते. आणि त्याला उठवता उठवता साईड बाय साईड जो काही अंथरूण वगैरे असेल ते सगळं उचलते आणि ठेवून देते. द्वितीचं जेव्हा तयारी करायची असते ना, तेव्हा मला काही टेन्शन नसतं, फक्त तिला उठवून द्यायचं असतं आणि त्याच्यानंतर तिची तिची तयारी ती करते. पण हर्षच्या बाबतीत असं नाही आहे, आता तो सिनियरला आहे आणि अजून तो सगळी स्वतःची सगळी काय काहीच तो स्वतःची तयारी करत नाही. मग त्याची सगळी तयारी करावी लागते, आंघोळ वगैरे घालणं आणि आंघोळीनंतर पण सगळं त्याला खायला दिलं होतं, साईड बाय साईड तो खात होता. पण दोघांनाही म्हणजे सवय नाही आहे की सकाळच्या वेळेस खाऊन जाणं. द्विती तर अक्षरशः पाणीही पिऊन जात नाही स्कूलला. हर्ष तरी थोडंफार जबरदस्तीने कधी कधी काही काही गोष्टी खाऊन जातो. मग इथेच थोडंसं त्याला हो खा, घे अजून थोडं खा असं करत करत साईड बाय साईड तयारी करत करत फायनली त्याची तयारी झाली आणि थोडंफार त्याने खाल्लं. आणि मग आता मला त्यालाही स्कूलला सोडायला जायचं होतं. द्वितीला सोडण्यामध्ये आणि हर्षला सोडण्यामध्ये फक्त अर्धा तास असतो. म्हणजे द्वितीला मी 7:10ला घरातून घेऊन जाते आणि तिचा 7:20चा स्कूलचा टायमिंग आहे, गेट म्हणजे बंद होतो 7:20ला. आणि हर्षचा 7:45चा टायमिंग आहे. पण ठीक आहे, हर्ष प्री म्हणजे अजून सिनियरला आहे, मग त्यांचे टीचर्स वगैरे ॲडजस्ट करतात. तर आम्ही 7:45ला घरातून जातो, जाईपर्यंत 5-1 मिनटं तर आरामात लागतात. मग असं हर्ष रोज 5 मिनटं हर्ष लेट स्कूलला पोहोचतो. पण ठीक आहे, खूप मुलं येत असतात, कारण स्कूल पण ॲडजस्ट करतं, कारण त्यांनी ऐनवेळी त्यांचा टायमिंग चेंज केलेला आहे. इथे हर्षला ना स्कूलला सोडून वगैरे आले, त्याच्यानंतर खूप निवांत घर पूर्ण शांत झालेलं असतं, सगळ्याची आवर तयारी सगळं. त्याच्यानंतर ना मी कॉफी घेते. ॲक्च्युली कॉफी मला घ्यायची नाही आहे, मी बंद केली आहे, पण आज खूप कंटाळा आला होता, थकल्यासारखं झालं होतं, म्हणून मग 3-4 दिवसानंतर एकदा घेते. आणि मग नाश्ता पण करते. तसं तर रोज काही असं कंपल्सरी करतेच असं नाही, पण आज डोसा होता, मला डोसा खूप आवडतो, म्हटलं चला खाऊन घेऊया. आणि हे डबे मी तुम्हाला याच्यासाठी दाखवते कारण हाच माझा ट्रायपॉड आहे. जेव्हा मला हाईटचं किंवा असं काही शूट करायचं असतं ना तेव्हा मी याच्यावरच मोबाईल ठेवते. मी याच्यासाठी इंट्रोड्यूस करून दिलं यांना तुम्हाला की परत कधी जर हे डबेमध्ये दिसले ना की असं म्हणजे वाटायला नको की तुम्हाला की असे डबे का ठेवलेत काय, त्यांच्यासाठी जागा आहे पण माझ्यासाठी ॲज अ ट्रायपॉड ते काम करतात. आणि इथे सकाळचं 8:30 वाजले होते, सगळ्यांचं आवरून देताना वगैरे, मग आल्यानंतर माझा नाश्ता वगैरे झाला होता. त्याच्यानंतर आल्यानंतर स्कूलला सोडून आल्यानंतर हर्षला नाश्ता वगैरे झाला माझा. मग नंतर सगळ्यात आधी मी घरातला जो काही कचरा वगैरे राहिला असेल, किचनमधला ओला कचरा वगैरे, ते सगळं डस्टबिनमध्ये टाकते आणि बाहेर ठेवतं डस्टबिन. बाहेर डस्टबिन ठेवायला आलेले असतानाच बाहेरचा जिना वगैरे किंवा जो काही पॅसेज वगैरे आहे ते सगळं लगेच झाडू मारून घेते. म्हणजे असं की बाहेर आले तर चला बाहेरचं एक काम करून घेऊया असं होऊन जातं ते. बाहेर ना झाडू वगैरे मारून झाल्यानंतर लगेच मग पाणी वगैरे थोडंसं टाकून बाहेरचा पॅसेज वगैरे पुसून घेते, ज्याच्यामुळे बाहेरची सगळी कामं पूर्ण होऊन जातात. म्हणजे परत बाहेर लगेच यायची गरज पडत नाही. आणि बाहेरचं पुसण्यासाठी वेगळा कपडा ठेवलेला आहे, तो मी त्याने पुसून मग तो कपडा व्यवस्थित धुवून वगैरे रोज सुकवते. त्याच्यानंतर मग हॉलमध्ये आले आणि रात्री कितीही आवरून झोपलं ना तरी सकाळी असा पसारा झालेलाच असतो. मग ते सगळं मी आवरत होते. हा कॉर्नर पीस आहे ना, तिथे कितीही नको म्हटलं नाही म्हटलं तरी आज मी आवरलं ना परत संध्याकाळपर्यंत तिथे एवढ्या वस्तू येऊन जमा झालेल्या असतात. मग ते सगळं मी आवरून वगैरे घेते. आणि आता उन्हाळ्यामध्ये ना घरामध्ये एवढी धूळ येते की बस विचारायलाच नको. तर ते सगळं नीट करून घेतलं. उशा वगैरे हे सगळे कुशन्स वगैरे आहेत सगळे नीटनेटके ठेवून घेतले. हॉल वगैरे आवरून झाला आणि मग त्याच्यानंतर मी बेडरूममध्ये आले. किचन तर ऑलरेडी आवरलेलंच होतं. मग बेडरूममध्ये पण आल्यानंतर ना टॉवेल्स वगैरे सगळ्यांचे, मिस्टरांचा रोज जागेवर असतो पण आमच्या तिघांचे मुलांचा जागेवर नसतो. मग ते सगळे टॉवेल गोळा करायचे आणि मग इथे खिडकीमध्ये बेडरूमच्या खूप छान ऊन येतं, मग उन्हामध्ये थोड्या वेळ ना तिथे सुकत घालते. आणि मग त्याच वेळेस बेडरूममध्ये आलेलीच आहे. आता हॉल तर आवरून झाला आहे, मग बेडरूममधलं पण ना बेडवर खूप वस्तू पडलेल्या असतात तर त्या सगळ्या उचलून घेते मी. त्याच्यानंतर बेड वगैरे व्यवस्थित झटकून घेऊन जे काही बेडशीट थोडंफार खराब वगैरे झालं असेल ते सगळं व्यवस्थित नीट वगैरे करून घ्यायचं. तसं तर हे दिवसातून 2-3 वेळा करावंच लागतं, कारण आता हे मुलं घरी नाही आहेत तोपर्यंत, मुलं घरी आल्यानंतर पुन्हा बेडशीट ते खराब होतंच. पण ठीक आहे, सकाळी एकदा पूर्ण घर आवरायचं की मग आपल्याला फ्रेश वाटतं, छान वाटतं. त्याच्यानंतर आता जे काही इकडे तिकडे काही कपडे रुमाल्स वगैरे पडलेले आहेत ते सगळं गोळा करते आणि डोर मागे रोज कपडे धुवायला जायच्या आधी चेक करते की काही कोणते कपडे धुवायचे वगैरे आहेत का, तर ते सगळं चेक करून कपडे वगैरे मी धुवायला काढून घेते. त्याच्यानंतर ना रात्री पाणी पिण्यासाठी बॉटल वगैरे घेतलेल्या होत्या, कारण 1-2 बॉटल्स तर घरामध्ये अशा भरलेल्या मिळतीलच दिवसभरात 1-2, तर त्या बॉटलमधलं पाणी मी फेकून नाही देत, कारण झाडांना पाणी घालायचंच असतं. मग काय करते, त्या बॉटल जेव्हा उचलते घर आवरते वेळी त्यावेळेस त्या बॉटलमधलं पाणी मी झाडांना घालते.
म्हणजे ते पाणी असंच वेस्टही नाही जात आणि म्हणजे असं आपल्याला वाईट पण वाटत नाही की आपण पाणी असंच वेस्ट करतोय किंवा फेकून वगैरे देतोय. आणि एकच अपेक्षा आहे की कधीतरी ह्या झाडाला फूल यावं, कारण बाकी सगळ्या झाडांना फुलं येऊन गेलेत, पण ते एक ब्रह्मकमळचं झाड आहे, त्याला 3-4 वर्ष झालेली आहेत लावताना, पण त्याला अजूनही एकही फूल आलेलं नाही आहे. चला तर आता बघूया कधी फूल येईल, त्याला माहीत नाही, पण ती एक माझी अपेक्षा आहे की त्याला एकदा तरी फूल यावं. त्याच्यानंतर मला आता लादी पुसायची होती, झाडू वगैरे मारायचा होता. ह्या चेअर वगैरे आधी वरती ठेवून घेतला, म्हणजे पूर्ण घर रिकामं केलं ना तर मग लादी पुसायला किंवा झाडू वगैरे मारते वेळी जरा बरं वाटतं. आणि मग झाडू मारते वेळी हे असे बॉल, पेन्स वगैरे हे सगळं बरंच काय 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 सापडत राहतं. आता झाडू वगैरे मी पूर्ण घरात मारून घेते आधी. चेअर वगैरे काढून झाल्यानंतर लादी पुसायला घेते लगेच. लादी पुसण्यासाठी ना लायझर वगैरे मी रोजच यूज करते असं काही नाही. कधी कधी ना आपली नॉर्मल जे आपल्या घरामध्ये काही डिटर्जंट असेल तर ती डिटर्जंट पावडर थोडी पाण्यामध्ये टाकते आणि मग ते पाणी पूर्ण लादीवर सगळीकडे टाकून घेते आणि मग त्याच्यानेच लादी पुसते. आणि मॉप वगैरे मी काही लादी पुसण्यासाठी यूज करत नाही. जेव्हा मी प्रेग्नेंट होती ना हर्षच्या वेळेस, तेव्हा मला 1-2 महिन्यांसाठी बेड रेस्ट होता, तर त्यावेळेस मॉप मी घेतला होता. पण तो मॉपने ना लादी पुसणं मला काही युजफुल वाटत नाही किंवा व्यवस्थित लादी पुसली जात नाही असं वाटतं. मग मी हातानेच लादी वगैरे पुसून घेते. आणि त्याच्यानंतर मग कपडे धुवायचे होते. वॉशिंग मशीन आहे पण मी रोज मशीन लावत नाही. जेव्हा खूपच कंटाळा आला, तब्येत बरी नसेल तर त्यावेळेस मी कपडे मशीनला धुते. मग माझे कपडे वगैरे पण धुवून झाले होते आणि मग मी तुम्हाला जो दगड दाखवला ना तो मी कपडे धुण्यासाठी यूज करते. त्याच्यावर ना छान कपडे धुतले जातात, म्हणजे ब्रशने घासायचीही गरज पडत नाही. आणि त्याच्यानंतर किचनमधले पण सगळे नॅपकिन्स वगैरे ऑलमोस्ट रोज किंवा दिवसाआड तर धुतलेच जातात, तर ते सगळे इथे धुवून मी सुकत घातले होते. तसं हॉलमध्ये ना जास्त कपडे सुकत घालायला मला आवडत नाही, पण हे रुमाल वगैरे आहेत ना ते पटकन सुकून जातात, त्याच्यामुळे मग मी ते हॉलमध्ये सुकायला टाकते. आणि बेडरूममध्ये ना आधी भरपूर जागा होती कपडे सुकायला टाकायला, पण मग एक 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 करून ना अशा म्हणजे 2-3 कपडे सुकत घालायच्या रश्शा तुटून गेल्या. सो जे 2 पाईप आहेत ना तेच राहिलेले आहेत, मग त्याच्यामध्ये खूप कमी कपडे बसतात. मग मी त्यावेळेस काय करते, असं हँगरला हँग करते कपडे. असे ह्या कपडे हँग केले ना तर कमी जागेमध्ये ना जास्त कपडे सुकत घातले जातात. चला तर कपडे वगैरे सुकत घालून झालेत आणि जे डॉवेल मी सकाळी उन्हात टाकले होते ते पण व्यवस्थित छान सुकलेत, त्यांना ऊन वगैरे लागले, ते सगळं मी ठेवून देते आता. आणि बघा इथे 10:30 झाले होते आणि आमचं ते भिंतीवरचं घड्याळ 10-12 मिनटं पुढे आहेत, मोबाईलमध्ये 10:18 झाले होते आणि मला 10:30ला हर्षला घ्यायला जायचं होतं. सकाळी जाताना ना मिस्टर देवपूजा करून जातात, त्याच्यामुळे सकाळची देवपूजा मिस्टरांकडे असते आणि संध्याकाळी मी प्रॉपर दिवा वगैरे लावते. पण माझी सगळी कामं आवरली ना तर थोड्या वेळ मी कापूर लावते घरामध्ये. तर असं असतं माझं रोजचं रुटीन. होप सो व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर please do like, share, subscribe आणि भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय आणि सगळ्यांना परत एकदा श्री स्वामी समर्थ.